सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीचा सीसीटीव्ही आता समोर आलेला आहे. रात्री 2:33 आरोपी परत जाताना या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. उद्देश चोरीचा असल्याचं प्राथमिक तपासामधून स्पष्ट झाल्याचं पोलिसांनी म्हटलंय. तर हल्ला करणाऱ्या आरोपीने चाकूचा धाक दाखवून सैफ अली खानकडे 1 कोटींची मागणी केली, असा मोठा खुलासा FIR मधून करण्यात आलाय. मध्यरात्रीच्या सुमारास सैफ अली खान याच्यावर हल्लेखोरानं हल्ला केला. चोरीच्या उद्देशानं हा चोर घरामध्ये शिरला होता असं पोलिसांनी प्राथमिक तपासामध्ये उघड झाल्याचं म्हटलेलं आहे. हे सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. सैफवर हल्ला झाल्यानंतर हा हल्लेखोर पायऱ्यांवरूनच खाली उतरला आणि ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं.
चोरी की सैफवर हल्ल्याचा डाव, 7 महत्वाचे प्रश्न अनुत्तरित. सैफच्या मोलकरणीसोबत चोराचा कोणत्या विषयावरून वाद झाला? सैफच्या घरातील मोलकरीण आणि चोर एकमेकांना ओळखत होते का? मोलकरणीसोबतच्या वादात असं काय घडलं की ज्यातून चोरानं सैफवर जीवघेणा हल्ला केला? चोरीचा हेतू होता तर चोरानं पळून जाण्याऐवजी हल्ला का केला? ज्या पद्धतीनं चोर सैफच्या घरात शिरला त्यावरून त्याला आधीच रस्ता माहीत होता का? 12व्या मजल्यावरून चोर पायऱ्यांवाटे पळाला तेव्हा गेटवरचा वॉचमन नेमका कुठे होता? इतक्या हाय प्रोफाईल इमारतीत चोराला एकाही व्यक्तीनं रोखण्याचा प्रयत्न का केला नाही?
आणि या विषयावर चौकशीचं काम पोलिसांनी तातडीने सुरू केलंय. या संबंधित आरोपीला पकडण्यासाठी आवश्यक जे पुरावे गोळा करणं आहे किंवा पकडण्यासाठीची माहिती गोळा करणं आहे, याचं काम तातडीने पोलिसांनी सुरू केलंय. फुटेज असतील, फोटो असतील, त्यासाठी आवश्यक क्राईमच्या एक नाही तर 10 टीम त्याला पकडण्यासाठीच्या असतील, या सगळ्याची तातडीने पूर्णपणे कारवाई पोलिसांनी केली आहे. अपेक्षा करूया आपण की आरोपी लगेच पकडला जाईल, त्याला अटक होईल आणि बरोबरीने अपेक्षा ही करूया, प्रार्थनाही करूया की सैफ अली खान यांना त्या ठिकाणी लवकरात लवकर बरं होण्याची आणि जखमा हील होण्यासाठी सगळ्या व्यवस्था तर दिल्याच आहेत, पण त्या लवकर बरे व्हावेत. त्यांच्या परिवारातील लोकांना सुद्धा जो मानसिक धक्का बसला असेल त्यांना सुद्धा यातून सावरण्याची संधी मिळेल. मला वाटतं तात्पुरता त्यांना आराम करायला देणं आवश्यक आहे, एवढंच मला सांगायचं आहे.
शेलार साहेब, अभिनेत्री रवीना टंडन यांनी एक ट्विट केलेलं आहे, त्यामध्ये ते म्हणतात आहे की पूर्वी वांद्रे सेफ वाटायचं, आता सेफ वाटत नाहीये. रवीना टंडन.
के कंडीशन को लेकर आप हिंदी में भी लोगों को बता दीजिए सर, एक हिंदी बाइट दे दीजिए।
कोण काय बोललं याच्यावर प्रतिक्रिया देऊन आज वाद निर्माण करण्यापेक्षा आरोपी पकडला जाणं, पोलिसांनी तातडीने कारवाई करणं आणि स्वतः रुग्णांना म्हणजे सैफ अली खान यांना त्या ठिकाणी लवकरात लवकर बरं वाटावं यासाठीच्या व्यवस्था उभ्या करणे आवश्यक आहे. त्यामुळे कोणी काय ट्विट केलं याच्यावर मी प्रतिक्रिया न देता या पद्धतीची अपेक्षा त्या ठिकाणी करतो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आपने अभी भेंट की है सैफ अली खान से, उनकी कंडीशन कैसी है, क्या आपसे उन्होंने बात की सर, और इन्वेस्टिगेशन के बारे में क्या कहना चाहेंगे?
मैं स्वयं अभी सिने अभिनेता सैफ अली खान इनको आईसीयू में फर्स्ट।
चाकूचा धाक दाखवत 1 कोटींची मागणी. सैफ अली खान हल्ला प्रकरणात FIR मधून मोठी माहिती समोर. चाकूचा धाक दाखवत हल्लेखोरानं सैफ अली खानकडे 1 कोटींची मागणी केली. FIR. Caretaker लिमाच्या जबाबात 1 कोटी मागितल्याचा उल्लेख. सैफ अली खानच्या घरातील केअरटेकर लिमाची पोलिसांकडून 5 तास चौकशी. आरोपी घरी शिरल्याचं सर्वप्रथम लिमानंच पाहिलं. आरोपीच्या हल्ल्यात लिमाच्या हातालाही जखम. सैफच्या घरात शिरणाऱ्या एका आरोपीचं लोकेशन सापडलं. आरोपी प्रभादेवीत असल्याची माहिती, गुन्हा दाखल.